इंग्रज काळातल्या जे कायदे होते ते कायद्यामुळेच एकोणीसशे एक पासून एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत फक्त कोळी नोंदी झालेल्या आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणाच्याही नोंदी कोळी महादेव म्हणून मिळणार नाही, फक्त कोळी नोंदी सगळीकडे झालेल्या आहे. त्यामुळे कोळी महादेव नोंदी हा कोणी देऊ शकत नाही आणि तुम्ही मागू नये. आणि कोळी नोंदी झाला असलं तरी सेन्सस डिपार्टमेंटने काय सांगितलं तर ही सगळी सोलापुरातली लोक हे फक्त महादेव कोळी, मल्हार कोळी आणि टोकरं कोळीच आहेत, म्हणून कोळी नोंदीवरती तुम्ही महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरं कोळींची अनुसूचित जमाती दाखले दिला पाहिजे असं आम्ही त्यांना प्रार्थना केली. त्यानंतर त्यांना हेही दाखवण्यात आलं की कोळ्यांच्यामध्ये दोन भाग आहेत, एक भागाला एस टीमध्ये टाकण्यात आलेले, एक भागाला एस बी सीमध्ये टाकण्यात आलेले आहे. तर एस बी सीतले कोळी कोण आहे तर माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जे लोक समुद्रकिनारी राहतात आणि वंश परंपरेने मासेमारीचे व्यवसाय करतात ती सोन कोळी, मच्छीमार कोळी, वैती कोळी, ख्रिश्चन कोळी, आगरी कोळी ही लोक एस बी सीमध्ये आहेत किंवा ओबीसीमध्ये आहेत. परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये एकही एस बी सीची लोक नाही, एकही ओबीसीची लोक नाही आहेत. आणि माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं, त्याच्यानंतर राज्य शासनाच्या मंत्रिमंडळामध्ये ठराव झालेला आहे की बाबा एस बी सीची यादी कुणासाठी तयार केलेलं आहे तर सोनकोळ्यांच्यासाठी आहे. म्हणजे दोन लाख ते साडेतीन लाख सोनकोळ्यांच्यासाठी एस बी सी तयार झालेलं आहे. परंतु सोलापूर जिल्ह्यातले जे काही अधिकारी होते तर याही सोलापूर जिल्ह्यातल्या कोळी लोकांना तुम्ही एस बी सीतलीच कोळी आहे म्हणून ते चुकीचे प्रमाणपत्र देत होते. त्यामुळं आम्ही आमच्या या संघटनेच्या माध्यमातून विचार करतोय की न्यायालयामध्ये याविषयी जाण्यासाठी, कारण या लोकांनी स्वतःच्या चुकीच्या गैरसमजामुळं हे एस टीतल्या लोकांना एस टीचे दावा डावलून ह्यांना चुकीची एस बी सीचे सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि यांचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे. म्हणून आम्ही एकतर ह्यांच्या विरुद्ध न्यायालयामध्ये जाणार आहे आणि आत्तापर्यंत जेवढं काही नुकसान झालेलं आहे हे नुकसान माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी हे दिलंच पाहिजे. प्रत्येक कुटुंबाला शासनाकडनं मागून घेऊन एक एक कोटी रुपये ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबाला दिलं पाहिजे हे आम्ही त्यांच्याकडनं मागणी केलेलं आहे. आणि त्यांनी सगळ्या अधिकारी बसले होते, सगळ्यांनी शांतपणे ऐकले आणि सगळ्यांनी मान्य केलं की तुम्ही दाखवलेले सगळ्या पुराव्यांच्या आधारे असं सिद्ध होतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त महादेव कोळी आणि मल्हार कोळीच राहतात, इथं ओबीसीतलं एकही कोळी नाही आणि इथून पुढं एकही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र नाकारलं जाणार नाही किंवा आदिवासींची कोणती योजना नाकारली जाणार नाही. आतापर्यंत या समाजावरती अन्याय झालेला आहे हे आम्हाला मान्य आहे, परंतु इथून पुढं आम्ही अन्याय होऊ देणार नाही अशा पद्धतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि उपस्थित सगळे अधिकाऱ्यांनी हे मा मान्य केलं, वचन दिलेलं आहे. म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे अगदी दोन ते तीन दिवसामध्ये जे समाज बांधव आहेत त्यांनी आता अनुसूचित जमातीसाठी अर्ज दाखल केलं पाहिजे.
हजारोंच्या संख्येने अर्ज दाखल करा. तुम्हाला इथून पुढं प्रत्येक तालुक्यामध्ये सहजपणे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळतील, मिळण्याचे आश्वासन दिलेलं आहे. म्हणून याचा सर्व समाज बांधवांनी वापर करावा, उपयोग करावा आणि जितके काही आदिवासींचे योजना आहेत त्या योजनासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करावा असं मी समाज बांधवांचं विनंती करतो.